जिम जॉईन करावंसं वाटतं, पण मन म्हणतं जिम सोडल्यानंतर वजन वाढेल. कळतंय तुला, पण पावलं पुढे जात नाहीये. पण सांगू का, हे सगळे भीतीचे खेळ आहेत. पहिलं पाऊल उचलण्याची हिंमत नसेल तर स्वतःला फिट ठेवण्याचं स्वप्न गाठणार कसं? तूच स्वतःची पहिली शत्रू झालीयस. आज नको, उद्यापासून. तो उद्या कधी येतच नाही. मग काय, शरीर थकतंय, मन झिजतंय. तुला काय वाटतं, कोणीतरी येईल, तुला उठवेल, शेक हँड करेल आणि म्हणेल चल फिट हो? नाही, ही तुझी स्वतःची लढाई आहे, लक्षात ठेव. मी असं म्हणत नाही की तुम्ही जिमला जा, भारी वर्कआउटच करा. तुम्ही योगा करा, रनिंग करा, वॉकिंग करा, काहीही करा, पण फिजिकली ऍक्टिव्ह राहा. परत परत आजारी पडायचं आहे का? किंवा कपडे टाईट व्हायची वाट बघायची आहे का? आज मेहनत वाटेल, बॉडी पेन होईल, पण बदल घडवायचा असेल तर आजपासून सुरुवात करा. जसं घरातला कचरा रोज टाकतो, तसंच शरीरातलं फॅट सुद्धा काढायला हवं. वर्कआउट कोण करणार असं म्हणत बसाल तर म्हणूनच ते साठलंय. मग काय करणार? उठा, चालू करा आज, आत्ताच.